कोकण म्हणजे निसर्ग, हिरवागार दूरपर्यंत पसरलेला आणि त्याबरोबरीनं मोठा समुद्रकिनारा, अशी एक साधारण इमेज आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते. याच कोकणचा जर विकास करायचा असेल तर काय पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतं किंवा इथे जर उद्योग व्यवसाय उभारायचे असतील तर ते कशा पद्धतीनं उभारले जाऊ शकतील, या सगळ्या मुद्द्यांवरच आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठीच निमित्त आहे निवडणुकांचं. अर्थातच तुमच्यासाठीचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि जे निवडणुकीतून तसे वगळले गेलेले आहेत, या सगळ्या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत महिला व बाल विकास मंत्री असलेल्या Aditi Tatkare यांच्याबरोबर. चला तर मग, रायगडमध्ये आपण बघतोय की प्रचार जोरदार सुरू आहे, तुम्हाला कसं वाटतंय, कसं वातावरण आहे नक्की?
वातावरण तर खूप चांगलं आहे. रायगडमध्ये फक्त श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्येच नाही तर जनरली रायगडमध्ये महायुतीच्या सगळ्याच उमेदवारांसाठी खूप सकारात्मक असं आणि उत्साहाचं वातावरण आहे. त्यामुळे आनंद आहे.
एकंदरीतच तुम्ही ज्या विभागाच्या मंत्री होता, याआधी त्या विभागामध्ये म्हणजे अगदी निधीसाठी भांडावं लागायचं, त्या विभागामार्फत खूप सगळ्या घोषणा ह्या विरोधी पक्षातनं पण होताना आपल्याला दिसत आहेत, तर कसं वाटतंय?
हम्म हम्म. एक असा दुटप्पीपणा असतो की इतके वर्ष असताना सुद्धा त्यावेळेला आपण महिला सक्षमीकरण आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलत असतो, पण या महायुती सरकारच्या एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं नुसतं धोरण आखून आम्ही थांबलो नाही, तर प्रत्येक डिपार्टमेंटकडनं, प्रत्येक विभागाकडनं एक तरी योजना ही महिलांसाठी किंवा मुलींसाठी आणली गेलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना किंवा जनतेला ते कळतंय आणि त्याचाच प्रतिसाद हा त्यानिमित्ताने मिळत आहे सगळीकडून.
पण या लाडकी बहीण योजनेतनं आपण जे काही पंधराशे रुपये देतोय, तुम्हाला खरंच असं वाटतं का की यामुळे महिलांचं सक्षमीकरण झालंय किंवा सक्षमीकरणाकडे आपण कुठेतरी वाटचाल करतोय असं तुम्हाला वाटतंय?
मला असं वाटतंय की आपण सक्षमीकरणाकडे वाटचाल करतोय. अनेक पावलं याआधी सुद्धा उचलली गेलेली आहेत, मी नाही असं म्हणणार नाही. अनेक धोरणं आखली गेली. या चौथ्या महिला धोरणमध्ये आम्ही प्रयत्न हा केला की प्रत्येक विभागाला एक इंडिकेटर द्यावं, प्रत्येक विभागाच्या माध्यमातून काही ना काही योजना ही महिलांसाठी राबवण्यात यावी. ही जी पावलं आहेत ही पहिल्यांदा उचलली गेलेली आहेत. जसं महिला व बालविकास विभाग हा महिलांसाठी आणि बालकांसाठी कार्यरत असणार आहे, त्याच्यातून लाडकी बहीणसारखी योजना असेल, लेक लाडकीसारखी योजना असेल, त्याचबरोबर आपण उच्च व तंत्र शिक्षण विभागाने आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांच्या उच्च शिक्षणासाठी आणलेली योजना असेल, परिवहन विभागाने पन्नास टक्के महिलांना एस टी बसमध्ये प्रवास करत असताना सवलत असेल, शिक्षण विभागाने त्यांचे गणवेश हे करत असताना महिला बचत गटांना ते देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर उद्योग विभागाने हा निर्णय घेतला की जी इंडस्ट्री किंवा जो सेटअप तीस टक्के महिलांना रोजगार देईल त्यांना इन्सेंटिव्ह जास्ती प्रमाणात देता येतील. त्यामुळे असे प्रत्येक विभागाने निर्णय घेतले आणि त्यातून ही एक पावलं आपण उचललेली आहेत महिला सक्षमीकरणाकडे. हा अजून म्हणजे खूप पुढे आपल्याला अजून काम करायचंय, नाही अशातला भाग नाही. आम्ही पिंक रिक्षा एक योजना आणली शहरामध्ये, ज्याच्यातून महिलांच्या सुरक्षतेकडे आणि त्यातून त्यांना रोजगार पण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. त्यामुळे अशी अनेक पावलं उचलली गेली. मी म्हणेन की साधारणपणे हे चाळीस पन्नास टक्के असेल, अजून पुढचा पन्नास टक्केचा पल्ला आपल्याला गाठायचा आहे.
अगदीच महिला रोजगाराचा प्रश्न तसं पाहिलं तर आपण कोरोनानंतरही पाहिलेलं आहे, तसा बिकट होत चाललेला आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये महिला रोजगारासाठी म्हणून काही डोक्यामध्ये योजना आहेत का?
मला साधारणपणे वाटतं की ही जी योजना लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी आणलेली आहे, याच्यातून कुठेतरी एक मानसिकरित्या एक फायनान्शियल थोडं बोलतो ना इंडिपेंडन्स ग्रामीण भागातल्या दुर्गम भागातील महिलांना. कारण आज आपण सगळे जे कमवते वर्गातले आहे ना, ह्यांना पंधराशेचं तेवढं व्हॅल्यू नाही जेवढं दुर्गम आणि ग्रामीण भागातल्या महिला ज्या घर खर्चातून थोडे पाच पंचवीस वाचवून वाचवून ठेवत असतात, सेव्हिंग करत असतात, त्यांना याचा खूप एकतर मोठा एक सकारात्मक त्यांच्यामध्ये पडसादेचे आहेत एक. आणि अशा अनेक बचत गट आम्ही बघितलेत की जे या लाभापासून म्हणजे एक एक मी नागपूरचं उदाहरण देईन की दर महिन्याचे येणारे जे पंधराशे त्याच्यातले पाचशे पाचशे त्यांनी एक सोसायटीमध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेले आहेत, त्याच्यातला त्यांचे तीस लाख आता जमा झालेले आहेत पाच महिन्यात, आणि त्याच्यातनं त्यांनी उद्योग सुरू केला आहे. गणपतीमध्ये जर आपण बघितलं असेल की ठाणा किंवा त्या परिसरातली एक मुलगी जिने ते टाळ आणि घुंगरू हे विकत घेतले आणि त्याच्यातून तिला दहा हजारचं उत्पन्न आलं.
घुंगरू.
अशा अनेक महिला आहेत, खूप असे उदाहरण माझ्याही मतदारसंघामध्ये अनेक महिलांनी सायकल्स घेतल्या स्वतःसाठी, शिलाई मशीन घेतल्या स्वतःसाठी, आणखीन काही त्यांनी त्या ठिकाणी त्याचा वापर त्या एकत्रितपणाने त्या पैशाचा वापर करून काहीतरी वस्तू किंवा उद्योग छोटे छोटे सुरू केलेले आहेत. तर याच्यातून कुठे ना कुठेतरी एक फायनान्शियल इंडिपेंडन्स येत असतं, that is one. दुसरी गोष्ट, तालुक्याच्या ठिकाणातल्या ज्या बाजारपेठ असतात त्यांनाही कुठेतरी याच्यातनं रेव्हेन्यू जनरेशन होत असतं. तुम्ही जर आज बघितलं तर जी एस टी कॉन्ट्रीब्युशनमध्ये Maharashtra या वेळेला पहिल्या नंबरवर आहे. सो जर याचे पडसाद नसते तर मग कुठंतरी ते पहिल्या तीन मध्ये राहिलं नसतं. त्यामुळे इंटरकनेक्टेड ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि त्याचा नक्कीच लाभ होत असतो.
एकंदरीतच आपण बघतोय की N C P versus N C P असं एकंदरीत चित्र उभं राहिलेलं आपल्याला दिसतंय.
हम्म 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 हम्म
जवळजवळ सदोतीस ते अडतीस जागांमध्ये Ajit Pawar गट विरुद्ध शरद पवार गट असं दिसतंय ही निवडणूक होताना.
हम्म हम्म हम्म
ही निवडणूक जास्त इमोशनल आहे असं नाही वाटत?
हे मला असं वाटतं की इमोशनल साधारणपणे एका विशिष्ट टप्प्यापर्यंत असते, त्याच्यानंतर ती लोक प्रॅक्टिकली विचार करत असतात. खासकर विधानसभेची निवडणूक ही लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा वेगळी असते. लोकसभेला नॅशनल इश्यूज खूप असतात, खासदार त्यांना माहिती असतं, सहा विधानसभा मतदारसंघाचा एक खासदार असतो, तर लोकांनाही माहिती असतं की खासदार काही प्रत्येक गावामध्ये येऊ शकणार नाहीये पुढच्या पाच वर्षामध्ये, पण practically to be very honest हा असे क्वचित काही केसेस आहेत. आज आमच्या म्हणजे मी घर म्हणून बोलत नाही, पण आमच्या वडिलांसारखं खासदार तटकरे साहेबांसारखं एक उदाहरण आहे की कम्युनिकेशन आणि संपर्क हाच त्यांचा एक एक म्हणजे एक बोलतो ना, एक मेजर प्लस पॉईंट राहिलेला आहे. असे आहेत काही खासदार इतरही आहेत ज्यांचं कम्युनिकेशनच्या याच्यावर असतं, त्यामुळे तेव्हाचे इश्यूज वेगळे असतात. विधानसभेला लोक जास्ती उमेदवाराकडे लक्ष देतात, कारण त्या उमेदवाराकडे पाच वर्ष त्यांना जायचं असतं. त्यांना माहिती असतं की हा आपल्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहे. काही गावामध्ये काही प्रॉब्लेम झाला, शहरात काही प्रॉब्लेम झाला तर आपल्या आमदाराकडे आपल्याला जायचंय. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार हा विधानसभेच्या निवडणुकीला होत असतो.
बटेंगे तो कटेंगे अशा पद्धतीचा प्रचार एकंदरीत सुरू होताना दिसतोय.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
हे आम्ही पक्ष म्हणून काम करत असताना आम्ही नेहमी सर्व धर्म समभाव ही आमची विचारधारा राहिलेली आहे. आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, यांनी त्या त्या वेळेला जी योग्य ती भूमिका आहे ती मांडलेली आहे. आणि साधारणपणे मी आम्ही सगळेच जण शेवटी ज्या विचारधारेतून तुम्ही वाढता ती विचारधारा कधी आपण कॉम्प्रोमाइज करू शकत नसतो. एक आम्ही ज्या वेळेला महायुतीमध्ये सहभागी झालो त्याही वेळेला आम्ही सर्व धर्म समभावच्या विचारधारेतूनच त्या ठिकाणी ठाम असून सहभागी झालेलो आहोत. त्यामुळे आमची विचारधारा तीच आहे. आणि मी साधारणपणे मतदारसंघामध्ये काम करत असताना मी कुठलंही जात, धर्म, समाज, पंथ, पडजाती ह्याच्यामध्ये पडत नाही. साधारणपणे विकास, डेव्हलपमेंट, विकास कामं करणं, प्रत्येक समाजापर्यंत पोचणं, समान त्यांना त्या पद्धतीची वागणूक देणं, वर्षाचे बारा महिने, फक्त निवडणुकीपुरतं नाही. आणि या उद्दिष्टाने मी काम करत असते. त्याच्यामुळे मला साधारणपणे लोकांनाही तेच सांगायचं आहे की आपण आपल्या गावामध्ये विकास कामांच्या दृष्टीतून पुढे गेलं पाहिजे आणि तीच गोष्ट सर्वात महत्त्वपूर्ण आहे.
विकास कामांबद्दल बोलताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की रायगड हा तसा मुंबईच्या जवळही असलेला भाग आहे, पण तरीही आर्थिकरित्या म्हणावी तशी अजूनही रायगडची भरभराट व्हावी असं काही चित्र आपल्याला दिसलेलं नाही.
हम्म, हम्म.
याची नक्की कारण काय आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, तुम्ही रायगड जर जवळून बघितलात तर तो तीन विभागामध्ये वाटला गेलेला आहे. जो पनवेल, कर्जत, उत्तर रायगड आहे तो मुंबईच्या एकदम कनेक्टेड आहे. मग एक मध्य रायगड आहे, म्हणजे आता जसं पेण येतं, अलिबाग येतं, सुधागड तो परिसर येतो. आणि हा दक्षिण रायगडचा भाग रोहा, तळा असेल, माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन, पलीकडे महाड, पोलादपूर हा दक्षिण रायगड आहे. आणि हा कोकणाला, तळ कोकणाला किंवा मध्य कोकणाला एकदम कनेक्टेड असणारा भाग आहे. इथं ग्रामीण भाग अजून मोठ्या पद्धतीने आहे. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये रायगड जिल्हा हा विभागला गेलेला आहे. उरण बघितलं तिथं जे एन पी टीचा पोर्ट आहे, तो एकदम वेगळ्या टँजंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पनवेल खारघरचा परिसर आहे जिथं आता एअरपोर्ट होतोय आणि जिथं सिडको मोठ्या पद्धतीने आहे. नैनासारखे प्रकल्प आज पेणमध्ये येत आहेत किंवा एम एम आर रिजन हा अलिबागपर्यंत आलेला आहे. त्याच्यामुळे तीन ह्याच्यामध्ये विभागला गेलेला आहे. भौगोलिकरित्या सुद्धा मोठा आहे. त्याच्यामुळे काही ठिकाणी तुम्हाला एकदम डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळेल, काही ठिकाणी आता you know साधारणपणे डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळेल. काही दुर्गम भाग आहे जिथं बेसिक कम्युनिटीज आम्ही जेवढ्या आहेत तेवढा आणण्याचा प्रयत्न करतो एक. पण हा संपूर्ण भाग हा पर्यटनावर जास्ती आधारित आहे. त्याच्यामुळे इथे प्रदूषण विरहित कारखाने आणणं, हे जास्ती महत्त्वपूर्ण आहे. खाडीपट्टा आहे, समुद्र आहे, म्हणून इथं केमिकल झोन व्हावा ही आमची प्रामुख्याने अजिबात ही इच्छा नाही. का तर इथे अनेक, जसं श्रीवर्धन आहे, श्रीवर्धन हा कम्प्लिटली पर्यटनावर आधारित असणारा तालुका आहे. तिथे आपण जर काही रासायनिक आणलं तर ते जे निसर्गरम्य वातावरण आहे ते त्या ठिकाणी दूषित होईल. आज तळा हा दुर्गम भाग जरी असला तरी इथे छोट्या वाड्या वस्त्या आहेत. आज इथे M I D M I D C सारखा प्रकल्प करायचं झालं तर किमान हजार दोन हजार एकरचं ॲक्विजिशन लागेल. आज ह्या वाड्या वस्त्या उठवून ते होणं हे साधारणपणे आमच्या सगळ्यांची सुद्धा इच्छा नाही, का परंपरागत वर्षानुवर्षापासूनची घर आहेत. त्यामुळे आम्ही इथं हा प्रयत्न करतोय की छोटे मोठे काहीतरी लघु उद्योग इथे आणून त्याच्यातून लोकांना रोजगार निर्माण करून देणं. खाडी म्हसळा आहे, तिथं मच्छीमारी आणि या मत्स्य व्यवसायावर आधारित जास्ती प्रमाणात आहे. त्यामुळे तळा तालुक्यातला सुद्धा निम्मा असा भाग आहे जो कोळीवाडा आणि त्या मच्छीमार बांधवांचा असणार आहे. त्यामुळे ही सगळी भौगोलिक परिस्थिती प्रत्येक तालुक्याची वेगळी आहे. रोहा इथे एम I D C आहे आणि ती सर्वात जुनी एम I D C आहे, त्याच्यामुळे तिथं रासायनिक प्रकल्प हे आहेत, केमिकल झोन तिकडे आहेत, तिथे मेडिकल रिलेटेड, फार्मसी रिलेटेड आहेत, तिथे बल्क ड्रग पार्क प्रपोज्ड आहे रोहा तालुक्यामध्ये, तिथं ठीक आहे. पण सगळ्या तालुक्यांमध्ये आपण सिमिलर हे नाही करू शकत, कारण तिथली भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे रोड इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीनं आपण करून, आज जसं आपण बघितलं दिघीपर्यंत जाणारा रस्ता खूप चांगला झालेला आहे, इंदापूरपासूनचा रस्ता खूप मेन रोड जे आहे खूप चांगले झालेत, पर्यटकांची येण्याची संख्या वाढली आहे. दिघी पोर्टच्या माध्यमातून किमान पन्नास हजारची रोजगार निर्मिती इथे होणार आहे. त्यामुळे हे असे काही प्रोजेक्ट्स आहेत जे नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये हा भाग अजून विकसित करतील.
Ajit Pawar एकंदरीतच असं म्हणताना दिसत आहेत की मी काही आता मुख्यमंत्री होणार नाही किंवा होण्याची फार काही अम्बिशन नाही, असं म्हटल्यानंतर पक्षामध्ये आणि पक्षाच्या बाहेर ना काय प्रतिसाद येताना दिसतो?
हम्म. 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 हे कसं असतं की पक्षाचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला वाटत असतं ना की आपल्या पक्षाच्या नेतृत्वाने मुख्यमंत्री व्हावं. त्यामुळे कार्यकर्ते म्हणून ती इच्छा कार्यकर्त्यांची किंवा आमच्या सगळे माझे कार्यकर्ता म्हणून असणं त्याच्यामध्ये काही चूक नाही. साधारणपणे ते प्रॅक्टिकलरित्या एक नेतृत्व म्हणून आज महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवतोय एक, त्याच्यामुळे जे काही धोरण आहे हे वरिष्ठ पातळीवर ठरेल. आमचा साधारणपणे प्रयत्न हा आहे की आम्ही जिथून जिथून उभे आहोत तिथं शंभर टक्के आम्ही परफॉर्म करणं आणि तिथनं पक्षासाठीची ती सीट निवडून आणणं. आणि महायुती जिथे जिथे आहे म्हणजे शिवसेना असेल, एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय जनता पक्ष असेल, तिथे तिथे आमचे जेवढे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनी महायुतीचं काम करणं, ह्या गोष्टीकडे आम्ही प्राधान्य देतोय. आणि माझी खात्री आहे की सरकार हे महायुतीचं निश्चितपणाने येईल. मुख्यमंत्री कोण होईल, उपमुख्यमंत्री कोण होईल हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय.
अगदीच पाचही वर्ष पहिले आमदाराची टर्म आणि पाचही वर्ष तुम्ही मंत्री होतात.
हा.
आता महायुतीचं सरकार येईल अशी तुम्हाला आशा आहे? महायुतीचं सरकार आल्यानंतर कुठल्या मंत्री व्हायला तुम्हाला आवडेल?
हा.
पक्ष जी जबाबदारी देईल ती.
धन्यवाद. निवडणुका म्हटल्या की प्रचार, रॅली, सभा हे सगळं आलंच, पण मुळातच त्या त्या भागांमधले काय मुद्दे महत्वाचे आहेत आणि ते तुमच्यासाठी कसे महत्वाचे आहेत हे तुम्ही विसरता कामा नये. कारण विधानसभेची निवडणूक यामध्ये तुमच्या मुलांचं भविष्य आणि त्याबरोबरीनं तुमचंही भविष्य खूप वेळा अवलंबून असतं. तर राष्ट्रीय मुद्द्यांकडे थोडंसं लक्ष देता देता आपले स्वतःचे मुद्दे तुम्ही विसरत नाही आहात ना, हे तुम्ही बघा. याचं कारण असं आहे की अनेकदा राष्ट्रीय मुद्दे आणि भावनिक मुद्दे यांची अतिशय गुंतागुंत करून शेवटी हा गुंता धर्मापर्यंत जात नाही ना, हे बघायचं काम शेवटी मतदारांचं आहे. आणि यासाठीच मॅक्स Maharashtra तुमच्या मदतीला आहे. काय म्हणता मग?